करत असतो. दोन ऑक्टोबरला अ, माननीय खासदार साहेब यांच्या हस्ते I S ओचं नामांकन आम्ही पुरस्कार घेतला, त्याची माहिती आहे आणि वेबसाईटचं प्रकाशित केलेली आहे. त्याची एक मेच्या ग्रामसभेत त्याचा तो फोटो खाली शासकीय उपक्रम. असे वेगवेगळे त्या शाळेचे त्यांनी अ, कोबी लागवड मुलांनी केलेली होती, त्याचा तो आपण जिओ टॅग फोटो सुद्धा त्याच्यात अपलोड केलेले आहेत. असेच जे गावात शासकीय उपक्रम होतात त्याची आम्ही अ, याचा हा, आयुष्यमान गोल्डन कार्ड याचा आता कॅम्प एक मागच्या आठवड्यात पंचवीस ऑगस्ट रोजी घेतलेला आहे सर. त्याचा तो अ, माहिती आणि फोटो सुद्धा आम्ही जिओ टॅग फोटो काढून अपलोड केलेला आहे. नाविन्य याच्यात सर नाविन्यपूर्ण जे उपक्रम आहेत, मी एक मेला अ, एक सरपंच ग्राम.